करवीर तालुक्यातील हलसवडे इथल्या नागोंडा शंकर पाटील यांनी शेतातील झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. सावकाराच्या त्रासामुळे पाटील यांनी आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. मयत नागोंडा पाटील यांच्याकडे सापडलेल्या चिठ्ठीत दोघांच्या नावासह आर्थिक देवाणघेवाणीचा उल्लेख आहे. त्यानुसार गोकुळ शिरगाव पोलिसांनी कागल तालुक्यातील दोघांना अटक केली आहे. कागल तालुक्यातील हलसवडे इथल्या नागोंडा शंकर पाटील यांचा ट्रॅक्टरचा व्यवसाय होता. साखर कारखान्यासाठी उसाची वाहतूक करण्यासह ते शेतीची मशागतीची कामं करत होते. खाजगी सावकाराचा त्रास आणि हात उसने दिलेली रक्कम परत मिळत नसल्याच्या त्रासातून नागोंडा पाटील यांनी झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. बावीस जुलै दोन हजार बावीसमध्ये नागोंडा पाटील यांनी कसबा सागावमधील बाबासो लबाजे यांच्याकडून दरमहा दोन टक्के व्याजदरानं पाच लाख रुपये घेतले होते. त्यावेळी त्यांनी तारण म्हणून एकोणीस गुंठे शेती लबाजे यांना लिहून दिली होती. आजवर पाटील यांनी सहा लाख साठ हजार रुपये लबाजे यांना दिले, पण खाजगी सावकार लबाजेनं एकोणतीस लाख रुपयांची मागणी केली होती. या प्रकरणी पाटील यांनी जिल्हा उपनिबंधकांकडे तक्रार केली होती. तरीही कर्जाच्या वसुलीसाठी लबाजे नागोंडा पाटील यांना त्रास देत होता. दुसरीकडे पाटील यांनी पिंपळगाव खुर्द इथल्या मधू मगदूम यांना अडीच लाख रुपये हात उसने दिले होते. ते पैसे परत देण्यास मगदूम टाळाटाळ करत होते. सावकाराचा तगादा आणि दिलेले पैसे परत मिळत नसल्याच्या कारणावरून आज नागोंडा पाटील यांनी आत्महत्या केली. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसांनी बाबासो लबाजे आणि मधू मगदूम यांना अटक केली आहे.